हाय, हॅलो, नमस्कार. तर छान दिवसाला सुरुवात झाली आहे आणि सकाळी सकाळी घरातली कामं आवरून घेते मी. अर्धी स्वयंपाक झाला आहे, म्हणजे अर्धी कामं झालेत, अर्धे राहिलेले आहेत. मग आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझी सकाळ आज जरा लवकर झाली. मिलन आणि तृषा अजून झोपलेले आहेत, त्यांचा काय टाईम झाला नाही उठायचा आणि घरं वगैरे झाडायचं बाकी मला. मग सकाळी सकाळी तुम्हाला हे दाखवावंच वाटलं हे दृश्य. खिडकीतनं इतका छान सूर्यकिरण आपल्या डायरेक्ट देवघरावरती येतात, देवांवरती येतात आणि हे ना खरंच बघायला फार सुंदर वाटतं. असं वाटतं की आपण खूप नशीबवान आहोत की आपल्या देवावरती उगवतं सूर्याची किरणं पडतात. कारेगावलाही तसंच व्हायचं. कारेगावची पण ती मुमेंट मी बऱ्याचदा तुमच्याशी शेअर केलेली आहे की खिडकीतनं उगवतं सूर्याचे किरण डायरेक्ट आपल्या देवघरावरती पडायचे. मग झाडून वगैरे घेतलं, गॅस वगैरे धुवून घेतला छान आणि म्हटलं गॅसची पूजा करून घेऊयात. स्वस्तिक वगैरे काढून घेतलं छान. जी कामं आपली रोजची ठरलेली असतात ना ती केले ना की जरासं मनाला शांती भेटते. आणि सणासुदीच्या दिवशी तर खूप घाई होती, मग स्वयंपाकही असतो, बाकीची घरातली एक्स्ट्रा कामही असतात. मग स्वामींना दिवा लावला, तुळशीला वगैरे दिवा लावला आणि त्यानंतर तृषाला उठवायची वेळ झाली.
मिलन उठत झाला, लेट होतं परत.
की जे बॅटवाले वागतेच ना त्यांना नाही द्यायचं.
असं बोलतात? हो, मग बरोबर आहे टीचरचं. जे बॅड सारखं वागतात त्यांना नाही द्यायचं, जे गुडगल असतात त्यांचा लाड करतात सगळे. तू कोण आहेस?
मी कुठं गेले का बॅट मला नाही कळलं.
तुला नाही माहिती तू गुड गर्ल आहेस का बॅड गर्ल आहे? बॅड गर्ल आहे ना तू?
नाही.
नाही, <laughs> गुड गर्ल आहे.
गेली. बॅग ठेव.
कोणत्या बॅगेत?
ते नाही का पुढच्या बॅगेत.
तू एक एक दोन चॉकलेट नाही फक्त. तुम्ही बेंचवरती किती जण बसता?
सगळेच नाहीत.
नाही नाही, असे बेंचवरती स्टडीसाठी किती जण बसतात? तू आणि अजून एक जण बसतं का? का दोन जण बसतात?
नाही. नाही.
मग?
एक मला ते दोन.
दोन जण, दोघच बसता ना?
हा, दोन.
<laughs> दोघच बसता ना तुम्ही? हा, मग तुला आणि बॉय असतो का गर्ल असती?
बॉय.
मग हे धर.
हे बघ, हे बघ.
हे ते धर.
हे बॉयला आहे, हे नाही, हे गर्ल्स साधं आणि हे बॉयला. हा.
धरा.
मम्मी वाटते बघतो.
एक नंबरवाल्या ताई उठवतायत.
काय काय का बरं?
बाबू, काय झालं? काय झालं?
हा, काय कसं होतं तिथं?
आपल्या गाडीत आहे का? काहीच नाही का? कुठं राहिलंय आठवतच नाही. कुठ नाही का?
गाड्या नाही लावली त्यांनी.
हा, टायर मग आज घेणार आहे ना काम करून? आज घेणार आहे ना काम करून?
पैसा येऊ दे ना, आलं तर टाकायला लागेल.
जाऊन दे.
किती 5,000 रुपये, किती 5,000 रुपये.
पेट्रोल नाही का हो? टाकायला लागेल काय? बुंग बुंग करते ना गाडी. नको इडली तुम्हाला घ्या. इडली घ्या ना, ते आप्पे घ्या ना, आप्पे. आप्पे तर खाताल ना. पलीकडे बघा मग काय. मशीन म्हणजे याची पण इडलीची मशीन असते का? अरे हा, प्लेटा निघतात मोठा मोठा. गेला नाही का अजून? चला. मी आता मला सोडून गेले, ते परत येणार आहेत. तर गाडीचं काम चालू आहे, गाडीचं काम करून येतो बोलले लगेच. तर तोपर्यंत मला त्यांचा डब्बा भरायचा आहे, भाकरी करायची, वांग्याची गरम गरम भाजी केली, आता भाकरी करून त्यांचा डब्बा भरून ठेवते. थोड्या वेळाने येतो बोलले डब्बा न्यायला गाडीचं काम झाल्यावरती. मस्तपैकी इडली खाल्ली त्यांनी, डोसा खाल्ला, नाश्ता झालाय, टेन्शन नाही आता. तुषाला पण स्कूलला वगैरे सगळं सोडलं, आता पुढचे काम आपण करून घेऊ.
जे एक एक लिटर नाही तर त्यांनी आज दीड दीड दोन दोन
हा, तापवण्यासाठी. हा, रात्री करतात ना सगळीकडे.
संध्याकाळी असं होतंय, मिळत नाही ना, त्याच्यामुळे लोक आता
हा, आत्ताच नेतात, होतं तसं. चल बाबू. वाव, काय सापडलं?
दोन
डोनट कितीला हो?
दोन
पण आहे बघ.
मी सांगते अक्कड बक्कड बंबई
घ्यायचं का तुला? खाणार आहेस का? खाणार आहेस का सांग.
हा, हे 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 घ्यायचा.
तो लड्डू वाला त्याला आहे ना, सायकलमध्येच बॉटल ठेवली होती काल. सगळं सामान येताना घेऊन आलो होता जे लागतंय ते, तरी पण फ्रुट्स घ्यायचे होते. तिला पेर घ्यायचं होतं, पेर नाही मिळालं. काय? ये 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 पटकन ये. गरम गरम आहे, खाली याच्यावरतीच ठेवून खा.
घे खाऊ. रेडी केलं, फ्रेश केलं. आज मॅडमला झोपायचं नाहीये, त्याच्यामुळे म्हटली मी झोपत नाही, म्हटली मी एक पेंटिंग करते, हो की नाही? आत्ताशी डब्बा न्यायला आलेत, त्यांना डब्बा द्यायला चाललो आता आम्ही खाली. ते बनाना लागलं बघ तोंडाला, ते पूस <laughs> नोजला वगैरे सगळं लागलंय. आणि जो त्यांच्यासाठी घेतलेला टिफिन आहे आपण, तो ते कारेगावलाच विसरून आले, त्याच्यामुळे आज दुसऱ्या टिफिन मध्ये असं दिलंय काहीसं. चार्जिंगची पिन वगैरे पाहिजे होती.
आज काय दिलं मम्मी पप्पाला? टिफिनला काय दिलं पप्पाला?
ब्रिंजलची भाजी, भाकरी. ते दाब तू चल बघू दे दिसणार आहे का, कसं काय दिसणार बघू दे. आलेत का? <laughs> तिला पण बसली होती, तिला वाटलं तुम्ही खालीच येणार आहे. धरा.
पप्पा
हो, आता मी कंपनी चालू, आम्ही कंपनी.
कुठे झाले? कधी येईल?
कधी येईन?
मी 5 वाजता येतो, 5 वाजता तुम्हाला घ्यायला.
ना 5 वाजता.
अरे तू नंबर तर दाब बसला पर्यंत बंद कर चल. थोडीशी पूजा केली संध्याकाळच्या पूजेची, म्हटलं मग पटकन पूजा मांडता येईल, कारण तृषाला क्लासला सोडून मला गावामध्ये फुलं पानं नागिनीची पूजेसाठी आणायला ते आणायला जायचं. हे का नाही आवरून ठेवलं तृषा? चल पटकन. नाही ना माझ्या हातात तुझी बॅग पर्स किती काय काय काय. चल. नाही आहे गजरे,
आणि दोन गजरे दे.
गुलाबाची फुलं द्या दोन,
तुला 5 ला एक किती?
दोन द्या. किती रुपयाचे होतात 5 पानं? हा, किती रुपयाचे होतात 5 पानं? 5 रुपयाचे. 5 द्या मग. वास असा डार्क नाही पाहिजे. दरवेळेस मी लोभांचं नेते.
हा तो 20 वाला.
चांगलं आहे ना? हा ओला आहे का सुका आहे का?
एकदम सुका आहे.
आणि अजून दाखवा बरं ओल्यामध्ये कोणतं आहे?
हा 25 रुपयाला आहे.
हा हा नेला होता. दुसरा आहे का?
तो
हा ना, ठीक आहे.
चांगला आहे.
आणि कॉईल द्या मला, ते हे जाळायला, लोभान जाळायची कॉईल.
अर्धा किलो
हा
अर्धा किलो
हा बघा बरं. छोटे नाही तिथे पण नाही आहेत का सगळे? पेर कसे आहेत?
200.
मी मिक्स केलंय, तू फक्त खा, फू फू करून खा. तृषाला आता जेवायला दिलंय तिथे. बाकीचं सगळं आवरलं माझं स्वयंपाक वगैरे. आणि पौर्णिमेचा चंद्र बघा किती सुंदर दिसतोय, एकदम छान दिसतोय. इथे पूजा वगैरे मांडून घेतली मी सगळी. आता दिवा वगैरे लावून दिवाबत्ती करते सगळं काही. पूजा जशी मी दरवर्षी स्थापन करते तशी पूजा मी याही वर्षी स्थापन केलेली आहे. मिलनचा कॉल आला की आवर आपल्याला कारेगावला जायचंय दूध बनवायला, म्हणजे कारेगावला जाऊया, तिकडेच दूध वगैरे करूया, असं चाललं होतं कालपासून प्लॅन. तर फायनली आज जायचंय. तर इथे काढून ठेवले मी धूप वगैरे, ते भीमसेन कापूर. आता दिवाबत्ती मी करून घेते सगळ्या देवांची वगैरे. खीर झाली आहे माझी रेडी. नैवेद्य आता भरून घेते वाट्यांमध्ये, देवाला दाखवते, तुळशीला आणि पूजेला वगैरे सगळीकडे नैवेद्य दाखवते. मस्तपैकी ना खीर बनवली होती, खीरेचा नैवेद्य दाखवतात आणि दूध हा पिण्यासाठी वापरतात, म्हणजे प्यायला करतात रात्री. आणि नैवेद्य हा खरं तर खीरचा असतो, त्याच्यामुळे मस्तपैकी तांदूळ आणि त्याच्यामध्ये नॉर्मल सेवई घालून अशी खीर रेडी केली. भाजी आणायची आहे का?
नको.
डाळ? मग डाळ भाकरी सोबत नाही खाल्ली का?
नाही.
मला वाटलं भाकरी सोबत खायची. गॅलरीतली लाईट लावायची होती.
हा.
नको बाई, थांबतो.
मी लाईन मध्ये थांबते, तू इथे लाईन मध्ये थांब. हा, इथं थांब लाईन मध्ये. मी इथं लाईन मध्ये. पप्पा पहिले तू देतो, मम्मी मम्मी.
या डेअरीत आपण दूध घ्यायला आलो आता. मिलन बोलले की इथूनच दूध घे, कारेगावला कुठंच दूध नाहीये, सगळीकडचं दूध संपलंय म्हणजे कारेगावातलं. आणि या डेअरीत पण आत्ताच जस्ट दूध आले. दुपारी आपण इथून दूध घेऊन गेलो या ताईंकडून, तेव्हाच त्या म्हटलं होतं की रात्री परत आणावं लागेल, दूध पुरणार नाही आज. तर कंटिन्यू दुधासाठी गिराईक आहे. तर आपण पण इथनंच दूध घेतलं, आता निघालोय कारेगावला. तिथं बघू आता गेल्यावरती. साहिल पण नाही आलेला अजून, तो तिकडच आहे त्याच्या कामावरती. नाही भेटला. त्याला सांगितलं होतं, आता कुठं जातो आता, विचू काटत अंधार असेल सगळा.
नाही नाही, बाहेर येत आहे.
नको, अंधार असेल सगळा.
अरे लाईट इथे खूप आहे आपली.
काय झालंय म्हणला?
मग अशीच रानात आलो, एक तास झालं येऊन, पण त्या एक छोट्या मुली नाहीत का तृषासोबत खेळतात, ब्लॉगमध्ये भरपूर वेळा दिसल्या असतील त्या, अनन्या म्हणून एक नाव आहे तिचं. तिला विंचू चावला पायाला, एवढी एवढीशी मुलगी आहे, विंचू चावल्यावरती खूप भयानक त्रास होतो, कारण आपण शेतातच राहतो, कितीतरी साप निघले, सगळेजण आता सांगत होते. एक तास माझा त्याच्यातच गेला. खूप म्हटले साप निघतात, विंचू, गोम, ते अजून काय इंगळी नाव घेतलं त्यांनी, त्या सगळ्या प्रकार इतकं त्रास होतोय ना. तरी पण बाहेरची आपण बरीचशी झाडं तोडून टाकली, पण आता शेतातच राहतोय, शेती भाग आहे, मध्येच ऊन पाऊस, त्याच्यामुळे ते असे बाहेर निघतात सगळं. आणि त्या पोरीला चावला, बारीक आहे ती एकदम, तर ते विंचूचं ते त्याच्यानंतर ते एक मंत्र करतात, मंत्र उतरवतात ते विंचू, ते सगळं करायला गेले होते. ते आत्ताच आली ती, इतका पाय सुजलाय आणि खूप भयानक तिला वेदना होत आहेत, म्हणजे छोटी आहे. आणि विंचू मी इथं आपली ते एकदा निघाला होता तेव्हा बघितला होता, पण त्याचा काही अनुभव नाही आपल्याला, कसा काय त्याचा किती वेदना होतात. पण इथं सगळ्याच जणी मला सांगत होत्या की खूप त्रास होतो, मोठी माणसं पण ते सहन नाही करू शकत, म्हटलं इतका भयानक त्रास होतो विंचूचा, त्याच्यामुळे सगळेच जण डिस्टर्ब आहेत. त्याच्यामुळे म्हटलं इथं दूध वगैरे नको करायला. त्या ताई पण रडत वगैरे होता, तिची मम्मी, कारण बारीक लेकरू आहे आणि तिला एवढा वेदना, एवढा त्रास होतोय, खूप मोठमोठ्याने ओरडती ती, म्हणजे त्रास जास्तच होतोय तिला. त्याच्यामुळे म्हटलं की नको, आपण शिरूरलाच जाऊयात, मिलनला बोललं, आणि तिकडेच दूध वगैरे करूयात, मग असं बरोबर नाही वाटत मग आत्ता आपण सेलिब्रेट करायचं बाहेर, त्यांचं लेकराला एवढा त्रास, वेदना, सगळ्यांना मग ते टेन्शन, त्याच्यामुळे का दूध वगैरे पण इथेच आहे सगळं. आता मिलनला बोललो की आपण शिरूरला जाऊ आणि आपल्या घरामध्येच आपण थोडंसं दोघांसाठी 2 ग्लास दूध करू. पप्पांना जसं फोन केला होता चिनूला पप्पांना, मी आता त्यांना परत कॉल करून सांगते. मनूला पण बोललो होतं की वेळ मिळाला तर ये, तर आता तिला पण मेसेज टाकते की आम्ही शिरूरला जातोय म्हणून. ठीक आहे, it's okay. मग एक दिवस नाही केला आपण इकडे तर काही फरक नाही पडणार आहे, पण त्या बिचारीला खरंच खूप त्रास होतोय. पण आता याचं करायचं तरी काय आहे, आता शेती भागातच आपण राहतो, शेतातच घर आहे, तर हे असा त्रास होतोय. तरी मिलनला बोललं की ते थायमीट म्हणून एक प्रकार असतो, उग्रवास असतो, त्या असं पावडर असते ती, ती अशी घराच्या बाजूला टाकली तर मग असं काही जीवजंतू येत नाहीत त्या वासाने. तर बोललं की ते आणा. आता JCB वगैरे लावून पण आपण इकडचं बाजूचं साफ करू सगळं. किती साफ केलं तरी ते आता सगळं इकडे शेतीच आहे, त्याच्यामुळे ते निघणारच, येणारच. ज्याने त्याची काळजी, तर मी तेच सांगितलं सगळ्यांना की ज्याने त्याच्या पोरांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, कारण ते मुके जीव कुठनं काय कधी येतील कसे येतील सांगता येत नाही. झोपताना पण दाराला कापड वगैरे लावून घेत जा, असं सगळं सांगितलंय. तर आता मिलनचीच वाट बघते, आपण पुन्हा जाऊयात शिरूरला. पाठीमागे गेलती ती.
इथंच होती.
इथं खेळत असाल.
सगळं शेती भागच आहे ना हो, विचू काटा निघणारच सगळा.
कुत्र्याला बरं आहे.
अवघड आहे. सगळं काढून टाका, काहीच नको.
ऐका ना, उद्या ना औषध पण आणतो, पंप आणू इथून गावड्यांकडून, सगळे इथून एवढे हात मारून टाकू.
थायमीट पण आणा, थायमीट. घराच्या कडेने थायमीट टाकलं ना की वासन येत नाही, नानी बोलली.
ये भी पूरा साफ होगा तो अच्छा रहेगा इधर पूरा.
हा,
वो मार देंगे, हाँ वही करेंगे.
मम्मी, त्याला ना आईच लागतो,
सगळं साफ करायचं.
काय?
आईच आईच.
हो बर.
हॅलो
आणि मग इथं त्याला पायाला लावायचं.
हॅलो
नाही नाही.
खरं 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 पण लावू शकतो आपण.
हॅलो, पाणी ऐका ना.
विश्वची झाडे ताई,
कसं
हा हा
विश्वचे सुकून घेऊन बकरीत लावतो.
हॅलो
हा, मोठी झाडं निघतील
हॅलो
बारकाले
अंदर नहीं ना,
तेवढं आहे.
नाही उसको भारी होतो.
हॅलो,
कुठे जायचं?
इधर वो मामा पूरा साफ कर देगा तो अच्छा लगेगा.
हा, तर
क्या
तरी कुठं आले?
मामांनाच सांगाव.
जेसीबी से पूरा ये पूरा जाएगा पूरा.
एक मिनिट फक्त,
ते पोरीसाठी बर्फ
ते म्हातारा फक्त बघा ना कुठे कुठं राहिलाय
बर्फ आणायचं
कोणते ते कोणते
मामा
ते नाही का माग राहिला होते ती आपले एवढे
नाही, तू गेले ते गेले तर शिक्रापूरला मामा, शिक्रापूरला गेले ते राहायला.
मामा
तिथं नाही
हा हा.
कोणीतरी पाहिजे काढायला.
इथं कोण करेल काम काढाय कोण आपलं कोण भेटेल बरं?
काय टिकाव टिकाव पाहिजे टिकाव.
नीरजचा बाप नाही छान टिकाव आहे की टिकाव आतमध्ये आहे ना, टिकाव आहे कुऱ्हाडी.
मला वेळ
कुऱ्हाड आहे काय? कुऱ्हाडीतच आहे.
बघा तुमचं असेल द्या तुम्ही, तुमचं असेल ते घ्या, तुम्हीच काढून टाका सगळं अख्खं.
करायचंय.
फटाके फोडायचे.
हा, जाऊ ना 12 वाजेपर्यंत करायचं.
हा, 12 10च्या नंतर करायचं असतं.
हा
10 वाजून गेलेत पण.
मला आपलं फटाके
यांनी बॉक्स फोडले का नाही?
फोडलेलं दिसेल पण तुम्ही कधी फोडलं नाही.
फोडून चिटकवलं वाटतं त्यांनी. अय्यो सुरसुरी.
हे फोडतो.
ओ ग बसा.
हा काय नाही, पाकिट फोड.
अहो फोडलेलं असेल ना, त्यांचं नुकसान कशाला करताय हो मिलन?
हे कोणतं पप्पा?
नुकसान का आपण पैसे देऊ नंतर त्यांना.
ग बसा.
हे काय पप्पा?
हे फोडलं विचार आता त्यांनी
पप्पा हे काय?
सुरसुरी आहे.
बारका घेऊन एवढा मोठा गेला बारकच घेऊ एक फोडायला.
एक घरीच घ्या अख्खं, तिथं गॅलरीत वाजव.
ठीक आहे, तिथं बोलतोय त्याला तिला.
त्यांना सांगा, पण त्यांचा हिशोब असेल ना काहीतरी.
हा हा, ते नाही फोन करतो.
चला आपण घेऊ, आपण त्यांना हे फोडू.
ते पॉपचं नाही फोडलं का त्यांनी? ते नाही फोडलं.
फोड फोड एक घे.
नको, राहू दे.
बाबा, एक घेऊ, एक घेऊ.
त्यांना फोन कर, पैसे द्यायचे आपण काय असं फुकट थोडी देणार आहे.
एक.
अहो पण त्यांनी पूजा बिजा काय केली नाही, त्यांचं स्टॉल लागलं नाही अजून दोघांचं.
नाही, काय नाही. होय मम्मी कर.
ताव ताव इथे दादा तिकडे बघ वरती. हा वाव, मस्त आहे, छान आहे ना?
याच्यापेक्षा आहे ना मोठा जास्त नाही एवढं.
काय झालं?
दूर गेले तिकडे.
ते
ते टाक बघ आणलं.
फक्त.
मिलन गेले तिकडे रोडच्या पलीकडं, तिथं पोरांनी दूध केले. आता शिरूरला निघालोय आपण. आता आपल्या दुधाचं बघ घरी गेल्यावरती केलं तर केलं, नाही तर नाही. ते बोलले तिथून मी तुला दूध घेऊन येतो बोलले. तर आता देवाला घरी तर खीर वगैरे नैवेद्य सगळा झालाय. तर आज हे असे प्रॉब्लेम झाल्यामुळे ना आपल्याला काय दूध बनवता येणार नाहीये.
मम्मी, आलंय.
काय नाही खाऊन घे ना.
मला चिकट.
तर जाऊ दे आता, चला हे दूध आता घरी जाऊन मी तापवेल. तर आजचा ब्लॉग आपण आहे ना हा इथेच असाच एंड करूयात.
मग बाद झालं मला.
असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
Bye bye.
Bye bye.